नमस्कार मंडळी, तर अमेरिकेत जिकडे पाहाल तिकडे हिरवी झाडं आणि रंगबेरंगी फुलं पाहायला मिळतात. कचरा आणि घाण तर शोधूनही सापडणार नाही. आणि हे सगळं शक्य आहे ते इकडच्या लोकांच्या स्वच्छतेबद्दलची जागरूकता आणि जबाबदारीमुळे. शाळेत असल्यापासूनच स्वच्छतेची भावना मुलांवरती रुजवली जाते. तसंच सरकारचंही स्वच्छतेबद्दल चांगलंच नियोजन असतं. वेगवेगळ्या योजना आणि चांगल्यापैकी बजेट देखील असतं. इकडे कचरा रस्त्यावरती फेकणं म्हणजे कायदेशीर गुन्हा ठरतो आणि दंड भरावा लागतो. तर ह्यासाठी CCTV, police आणि स्थानिक प्रशासन सतत निरीक्षणात असतं. स्वच्छता ही फक्त सरकारची नाही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ही भावना जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत आपला देश स्वच्छ होणार नाही. तर हे आहेत ऑटोमॅटेड इरिगेशन सिस्टीम, म्हणजेच स्वयंचलित पाण्याची व्यवस्था. या स्प्रिंकलर्समधून झाडांना दररोज पाणी दिलं जातं. तर ही यंत्रणा वेळेनुसार सेट केली जाते. उदाहरणार्थ 3 ते 5 दरम्यान हे स्प्रिंकलर आपोआप चालू होतात आणि वेळेनुसार बंद होतात. तर ह्यात वेदर सेन्सर वापरले जातात, म्हणजेच पाऊस पडला की यंत्रणा आपोआप बंद होते. किती स्मार्ट टेक्नॉलॉजी आहे ना, म्हणजे माणसांचा वेळही वाचतो आणि झाडांना योग्य प्रमाणातच पाणी मिळतं. तर अशा पद्धतीने झाडं वाढले की लगेचच त्याची छाटणी करण्यात येते, जेणेकरून झाडं चांगली वाढतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. तर छोटं गवत कापण्यासाठी असे लॉन mower वापरतात. तर हे आहे रायडिंग mower, म्हणजेच बसून चालवायचं मशीन. तर काही ठिकाणी पुश mower म्हणजेच हाताने ढकलून चालवायचं मशीन वापरतात. तर गवत हे 2.5 ते 3.5 इंचापेक्षा उंच वाढू दिलं जात नाही, म्हणून बहुतेक ठिकाणी आठवड्यातून एकदा तरी गवत कापलं जातं. तर झालेला कचरा अशा प्रकारे मशीनद्वारा लगेच गोळा केला जातो. अशा प्रकारच्या ड्रेनेज सिस्टममधून पावसाचं पाणी नदी किंवा तलावामध्ये सोडलं जातं आणि घाण पाणी सिवेज ट्रीटमेंट प्लांटमध्ये पाठवलं जातं. तिथे पाणी शुद्ध केलं जातं आणि ते पाणी वेगवेगळ्या कामासाठी वापरलं जातं. जसं इकडे हे पाणी शुद्ध करून झाडांना सोडलं जातं. अमेरिकेत पाण्याचे एवढे सोर्स असून सुद्धा एक थेंबही पाणी ही लोकं वाया जाऊ देत नाही. तर इकडे लाकडाचा चुरा ही लोकं अशा पद्धतीने पसरून देतात. त्याने होतं काय ना, रस्त्याच्या कडेला नको असलेलं गवत उगवत नाही. तर हा लाकडाचा चुरा नंतर काळा पडून त्याची माती झाली की पुन्हा हा चुरा पसरून दिला जातो. अशा प्रकारे रस्त्याच्या कडेला किंवा पार्कमध्ये ठिकठिकाणी असे कचऱ्याच्या वर्गीकरणानुसार कचरापेटी ठेवलेल्या असतात. त्यात निळ्या कलरचा डब्बा हा पेपर, काच किंवा मेटल टाकण्यासाठी असतो. हिरव्या कलरचा डब्बा सेंद्रिय अन्न आणि झाडाचा कचरा टाकण्यासाठी आणि ब्लॅक कलरचा डब्बा न वापरता येणारा असतो. तर प्रत्येक सोसायटीमध्ये कचरा टाकण्यासाठी असे सेपरेट जागा असते जिथे आपला कचरा नेऊन टाकायला लागतो. पण ज्यांचं स्वतःचं घर असतं त्यांना त्यांचा कचरा डब्यांमध्ये टाकून डबे घराबाहेर ठेवायला लागतात आणि दर आठवड्यातून एकदा कचऱ्याचा ट्रक येऊन त्यांचा कचरा घेऊन जातो.
हा ट्रक रस्ता साफ करण्यासाठी वापरतात. या गाडीला दोन्ही साईडला जोरात फिरणारे असे ब्रश असतात. त्यामुळे काय होतं, रस्त्याचा कचरा झाडून तो व्हॅक्यूमने गाडीत टाकला जातो आणि त्यानंतर रस्त्यावरती पाणीही स्प्रे केलं जातं. हे ट्रक बहुधा रात्री काम करतात, जेणेकरून ट्रॅफिक कमी असतं आणि त्यांचं कामही सोपं होतं. तर ठिकठिकाणी असे अग्निशामक नळ असतात. इमर्जन्सीमध्ये अग्निशामक गाड्यांचे पाईप डायरेक्ट ह्या नळाला जोडून आग विझवता येते. हे आहे बॅकफ्लो प्रिव्हेंटर, जे दूषित पाणी स्वच्छ पाणी पुरवठ्यात परत येण्यापासून रोखण्यासाठी वापरण्यात येते. तर अशी ही अमेरिकेतली स्वच्छता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि subscribe नक्की करा.